बंधूंनो नमस्कार. Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी खास मॅन्युफॅक्चरिंग केलं आहे इंजिनवर चालणारे कोळपणे खुरपणे डवरणी यंत्र. तर त्यामधलं एक मॉडेल जे आहे ते म्हणजे सिंगल व्हिल इंजिन कोळपे डवरे दुंडे यंत्र. तर सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणे खुरपणी डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर याच्यासोबत तुम्हाला वेगवेगळ्या पासा मिळतात, नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच, तसेच एक रेझर मिळतो छोटा, तसेच ऊसबाळ बांधणीसाठी ऊसबाळ बांधणी यंत्र देखील मिळते. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी आपली कंपनी आहे, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर. तर या ठिकाणी या मशीनीचं मॅन्युफॅक्चरिंग आपण करतोय. तर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही असाल तर या ठिकाणी नक्की व्हिजिट करा, जेणेकरून या कोळपणी यंत्राचा लाभ आपण घेऊ शकता आणि मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवून तुम्ही घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, तर आता भविष्यात किंवा चालू कंडिशनला आपल्या मजुरांची जी काही समस्या असेल, आता कोळपणीचा जो काही सीझन असतो, आपलं सोयाबीन म्हणा, ज्वारी, हरभरा म्हणा, सर्व सीझनला मजूर सगळ्यांनाच पाहिजे असतो, पण मजूर वेळेवर मिळत नाही, परिणामी आपल्या पिकांची आंतरमशागत होत नाहीये. त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या पिकांच्या ॲव्हरेजवर होतो. तर त्याच धर्तीवरती जर तुमच्याकडे कोळपणी यंत्र असेल तर फक्त दोन ते अडीच तासात तुम्ही एक एकर रानाची कोळपणी या मशीनच्या माध्यमातून करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त शंभर ते दीडशे रुपयाचं पेट्रोल याला लागणार आहे. तर त्याच्यामुळे काय आहे की खूप कमी खर्चात आणि कमी वेळेत तुम्ही मजुरी खर्च व काबड कष्टापासून सुटका मिळवून घेऊ शकता आणि आरामात तुमची वेळेवर आपल्या पिकांची मशागत करू शकता. तर दिवसभरात एक चार ते पाच एकरापर्यंत तुम्ही कोळपणी खुरपणी डवरणी या मशीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू शकताय. तर शेतकरी बंधूंनो, तर तुम्ही ज्या जर पण तुमची पेरणी असेल, समजा नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा इंच, तर आपण खाली याला सिंगल व्हील म्हणजे काय एक चाक आणि एक पास आहे, तर ती पास जी आहे त्याला आपण खाली परत वेगवेगळ्या पासा लावलेल्या आहेत. नऊ इंच असेल, बारा इंच, पंधरा इंच. तर तुमची जशी पेरणी असेल, समजा तुमची पेरणी नऊ इंच जे आहे, बारा, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस अशा वेगवेगळ्या पेरणीमध्ये तुम्ही लहान मोठ्या पासा तुम्ही लावून कोळपणी करू शकता. आता समजा तुमची पेर-, पेरणी अठरा इंच असेल किंवा बावीस बोट, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या साईज मध्ये तुम्ही मोजता, तर अठरा इंची पेरणी तुम्ही बाराची पास लावू शकता, चौदाची लावू शकता किंवा सोळाची देखील लावू शकता. तुमच्या गरजेनुसार याला आपण पासाची ऍडजस्टमेंट दिलेली आहे. तसेच शावकर करण्यासाठी तुम्हाला हाईट मध्ये तुम्हाला ऍडजस्टमेंट आपण दिले आहेत. वेगवेगळ्या होलमध्ये ठेवून तुम्ही तुमचं तुमच्या हाईटनुसार पिकाची म्हणजे ह्या अवजाराची हाईट कमी जास्त करू शकता. तर आता हे झालं पासा. तर तुमचे जे काही पिकं असतील, समजा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी, त्याच्यामध्ये तुम्ही याच्या माध्यमातून कोळपणी खुरपणी डवरणी करू शकता. आता हे जे आहे याला ऊस बाळ बांधणी यंत्र जे आहे आपला ऊस, आता काय होतं बऱ्याच ठिकाणी ऊसाला लहानपणी जो ज्यावेळेस छोटा ऊस असतो त्याच्यामध्ये खत टाकून ते खत बुजवण्याचा प्रयत्न करतात, तर त्याला बाळ बांधणी म्हणतात. तर छोटी बांधणी जी आहे ती, ती छोटी बांधणी करण्यासाठी हे अतिशय उपयुक्त असं सिंगल व्हील इंजिन कोळपा आहे, ज्याला हे बाळ बांधणीचं अवजार आपण जोडलेलं आहे. ज्यांना तुम्ही जे काय आपल्या ऊसाच्या बुडात माती ढकलण्याचं काम करता खत टाकल्यानंतर, त्यासाठी हे ऊस बाळ बांधणी यंत्र आहे. आणि हे जे काय आपलं म्हणजे तुमचं सोयाबीन असेल किंवा मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर, त्याच्यामध्ये तुम्हाला भर लावण्यासाठी हे छोटंसं रेझर देखील आपण याच्यासोबत देतोय. तर शेतकरी बंधूंनो, हे तीन चार अवजारं तुम्हाला याच्यासोबत आपण देतोय, त्याच्या माध्यमातून तुम्ही बहुउपयोगी याचा वापर करू शकता आणि मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका या ठिकाणी मिळवून घेऊ शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायचे असल्यास आपला जो नंबर आहे स्क्रीनवर त्र्याहत्तर सत्याऐंशी दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस किंवा त्र्याहत्तर सत्याऐंशी सव्वीस बहात्तर पंचवीस या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या आपल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग जर केली या नंबरला संपर्क साधून तर तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात याची होम डिलिव्हरी मिळणार आहे, घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंगसाठी आम्हाला संपर्क साधा, याची डिलिव्हरी तुम्हाला आपण घरपोच पाठवू. तर सीझनला काय होतं की गर्दी खूप असते, वेळेवर मशीन मिळत नाही, वेटिंग असते. तर आजच तुम्ही या मशीनची प्री सीझनचे जे काय असेल ऑर्डर ते टाकून घ्या आणि ॲडव्हान्समध्ये मशीन आपल्याकडे मागून घ्या. तर हा जो नंबर आहे alternative nine six double nine one double zero double two five शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधून देखील तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता आणि ऑनलाईन बुकिंग देखील करू शकता. आणि तुम्हाला जे काय तुमची कुठल्याही प्रकारची पिकं असू दे त्याच्यामध्ये तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कोळपणे, खुरपणी, डवरणीचं काम करू शकता, ऊस बाळ बांधणीचं काम करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला आजच संपर्क साधा व आपली ऑर्डर घरपोच मागवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.